सध्याचा काळ डिजिटल मीडियाचा. पत्रकार तुकाराम गोडसे. प्रिंट व डिजिटल मीडिया सुसंवाद बैठक संपन्न. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. प्रिंट व डिजिटल मीडिया पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य संघटनेची हवेली व दौंड तालुक्याची सुसंवाद बैठक लोणी काळभोर रामधरा येथील सात्विक व्हॅली रिसॉर्ट येथे पार पडली. या बैठकीमध्ये प्रामुख्याने संघटनेची आगामी काळातील ध्येयधोरणे, संघटनेच्या सभासदांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवणे, सभासदांकडून आलेल्या विविध सूचनांचा उहापोह करून सर्वसंमतीने नवीन कार्यक्रम आयोजित करणे, सभासद व पदाधिकारी यांच्या संमतीने उपस्थित प्रश्नांवर सखोल चर्चा झाली. यावेळी संघटनेचे जिल्हा समन्वयक तुकाराम गोडसे यांच्या महाराष्ट्र खबर न्यूजला यूट्यूबचे सिल्वर बटन मिळाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी तुकाराम गोडसे यांनी यूट्यूब चॅनल सुरू करून चांगल्या पद्धतीने कसे चालवावे याबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी अध्यक्ष सुनील जगताप, जिल्हाध्यक्ष बापू काळभोर, सचिव संदीप बोडके, खजिनदार विजय काळभोर, सल्लागार तुळशीराम कुसाळकर, जिल्हा समन्वयक तुकाराम गोडसे, चंद्रकांत दुंडे, जितेंद्र आव्हाळे, अमोल भोसले, रियाज शेख, अमोल आडागळे, गौरव कवडे, तर दौंड तालुक्यातील संघटनेचे पदाधिकारी सचिव राहुल कुमार अवचट, कार्याध्यक्ष मनोजकुमार कांबळे, उपाध्यक्ष संदीप भालेराव, विलास कांबळे, मुख्य प्रतोद संतोष जगताप, संघटक मिलिंद शेंडगे, सदस्य सोनबा ढमे, नेताजी खराडे, सतीश गायकवाड उपस्थित होते. यावेळी जिल्ह्याचे समन्वयक महाराष्ट्र खबर न्यूजचे मुख्य संपादक तुकाराम गोडसे बैठकीमध्ये बोलताना म्हणाले, सध्याचा काळ हा डिजिटल मीडियाचा काळ आहे. 2013पासून पत्रकारिता करत आहे. त्यावेळी डिजिटल मीडियाची एवढी क्रेज नव्हती, पण जसा काळ बदलत गेला तसा डिजिटल मीडियामध्ये नवीन प्रणाली उदयास आली. आज तब्बल 10 वर्षानंतर यूट्यूबच्या माध्यमातून अनेक लोकांच्या आपल्या आयुष्यात बदल झाला आहे. यूट्यूब हे जगातील सर्वात मोठे डिजिटल माध्यम म्हणून ओळखलं जातं. त्या माध्यमातून आज करोडो लोक पैसा कमवत आहेत. डिजिटल मीडियाचा वापर करताना काळजी घेणेही तितकंच महत्त्वाचं आहे. प्रत्येकाने डिजिटल मीडियात यावे आणि आपल्या कलेतून कौशल्य दाखवून जगासमोर वेगळं स्थान निर्माण करावे, असे मत बोलताना त्यांनी व्यक्त केले. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी रणजित दुपारगुडे. अशाच नवीन अपडेटसाठी आत्ता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा smitababre 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.